नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाची आणि सर्व सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आशेची किरण असलेली बातमी पाहणार आहोत. हो मित्रांनो, आपण बोलणार आहोत आठवा वेतन आयोग म्हणजे एट्थ पे कमिशन कधी लागू होणार आहे आणि विशेष म्हणजे पेन्शनधारकांसाठी किती वाढ अपेक्षित आहे. गेल्या काही महिन्यांपासून कर्मचारी संघटना, निवृत्ती कर्मचारी, शिक्षक, पोलीस कर्मचारी, रेल्वे कर्मचारी, बँक कर्मचारी आणि सरकारी सेवेशी जोडलेल्या लाखो कर्मचाऱ्यांमध्ये एकच चर्चा सुरू होती. आठवा वेतन आयोग लागू होणार का आणि आमच्या पेन्शनमध्ये किती वाढ मिळणार? आणि आत्ता ताजी माहिती अशी आहे की केंद्र सरकारने या आयोगासाठी टर्म्स ऑफ रेफरन्स तयार करण्यास सुरुवात केलेली आहे. याचा अर्थ हा विषय आता फक्त चर्चेचा नाही, तर प्रक्रिया सुरू झाली आहे. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की आठवा वेतन आयोग नेहमीप्रमाणे एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होण्याची शक्यता आहे. पण इथे एक मोठा बदल आहे. निवडणूक जवळ येत असल्यामुळे कर्मचारी संघटनांचा दबाव वाढलेला आहे आणि त्यामुळे अशी चर्चा आहे की हा आयोग दोन हजार पंचवीसपासून लागू होऊ शकतो किंवा त्याआधी घोषणा होऊ शकते. आता येऊया सर्वात मोठ्या प्रश्नाकडे, पेन्शनधारकांसाठी किती वाढ होऊ शकते? तज्ज्ञांनी दिलेल्या अंदाजानुसार आणि काही माध्यमांमध्ये आलेल्या माहितीनुसार सध्या मिळणाऱ्या पेन्शनमध्ये चाळीस टक्क्यांपासून ते एकशे वीस टक्क्यापर्यंत वाढ होऊ शकते. उदाहरणार्थ, ज्यांची पेन्शन आज बारा हजार ते अठरा हजार आहे, त्यांची पेन्शन वाढून बावीस हजार ते बत्तीस हजारपर्यंत जाऊ शकते. ज्यांची पेन्शन सध्या पंचवीस हजार ते तीस हजार आहे, त्यांना भविष्यात चाळीस हजार ते पंचावन्न हजार मिळण्याची शक्यता आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांची पेन्शन साठ हजार ते एक लाख किंवा त्याहून अधिक होऊ शकते. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डिअरनेस अलाउन्स किंवा पेन्शन म्हणतात तसे डिअरनेस रिलीफ हा बेसिक पेन्शनमध्ये मर्ज करण्यात येणार आहे. याचा अर्थ पेन्शन वाढ फक्त टक्केवार नाही, तर बेसिकवर आधारित असणार आहे. म्हणजेच पेन्शन अधिक स्थिर आणि जास्त होणार आहे. तज्ज्ञांचे असेही म्हणणे आहे की मिनिमम पेन्शन वाढवून सध्याच्या नऊ हजार रुपयेवरून अठरा हजार ते सव्वीस हजारपर्यंत नेण्याचा प्रस्ताव सरकारसमोर आहे. आता प्रश्न, सरकार हे लागू करेल का? तर केंद्र सरकारकडून अजून अधिकृत घोषणा आलेली नाही. पण आत्ता कर्मचारी संघटना प्रधानमंत्रीकडे पत्र लिहित आहे आणि मागणी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. त्यातच एक गोष्ट लक्षात घ्या, ओल्ड पेन्शन स्कीम परत आणण्याची मागणी जोरात आहे आणि हा मुद्दा निवडणुकीमध्ये सरकारसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. या सगळ्या घटनांमुळे असं म्हटलं जात आहे की सरकार कधीही मोठा निर्णय घेऊ शकतो. तर मित्रांनो, आता येथे एक महत्त्वाची गोष्ट आहे. आठवा वेतन आयोग लागू झाला तर त्याचा परिणाम फक्त पगार आणि पेन्शनपुरता मर्यादित राहणार नाही, तर त्याचा प्रभाव भारतीय अर्थव्यवस्थेवरही मोठ्या प्रमाणावर होणार आहे. कारण देशभरात जवळपास एक कोटीहून अधिक सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक आहेत.
आणि जेव्हा त्यांचा पगारमध्ये वाढ होते तेव्हा बाजारात पैसा फिरायला सुरुवात होते. म्हणजेच खरेदी वाढते, खर्च वाढतो आणि बाजारात तेजी येते. म्हणूनच तज्ज्ञांचा अंदाज असा आहे की सरकार याला फक्त खर्च नव्हे तर गुंतवणूक म्हणूनही पाहत आहे. आत्ता बघूया आठवा वेतन आयोग लागू झाल्यावर काय बदल होऊ शकतात. बेसिक पे बदलू शकतो. जसा सातव्या वेतन आयोगामध्ये बेसिक बदलला होता, तसाच आठव्यातही बेसिक सॅलरी आणि पगार स्ट्रक्चर नवीन होणार आहे. Fitment Factor वाढण्याची शक्यता. सध्या Fitment Factor दोन पॉईंट सत्तावन्न आहे. तज्ज्ञांचे मत आहे की हा वाढवून तीन पॉईंट वीस ते तीन पॉईंट अडुसष्ट पर्यंत जाऊ शकतो. D R versus D A merge होणार. जसे मी आधी सांगितले, डिअरनेस अलाउन्स बेसिकमध्ये मर्ज होणार असल्याने भविष्यात वारंवार डी ए वाढण्याची गरज राहणार नाही. हाऊस रेंट अलाउन्समध्येही वाढ शक्य. महागाईनुसार मेट्रो सिटी आणि ग्रामीण भागामध्ये एच आर ए वाढू शकतो. कर्मचारी संघटनांमध्ये मत काय? सरकारी कर्मचारी संघटना स्पष्टपणे सांगत आहे की महागाई वाढली आहे, वैद्यकीय खर्च खूप वाढला आहे, किराणा, प्रवास, वीज बिल आणि घरभाडे दुप्पट झाले आहे. म्हणून आठव्या वेतन आयोगाची गरज आता केवळ मागणी नाही तर अत्यावश्यक आहे. काही संघटनांनी तर चेतावणी दिली आहे की जर सरकारने योग्य वेळेत निर्णय घेतला नाही तर आंदोलन, मार्गदर्शन मोर्चे आणि राष्ट्रव्यापी संप यासारखे पर्याय उघडे राहतील. पेन्शनर्ससाठी मोठी अपेक्षा. पेन्शनधारकांसाठी केवळ रक्कम वाढ नाही तर हेल्थ बेनिफिट, पेन्शन प्रायोरिटी आणि मेडिकल रिम्बर्समेंट हेही महत्त्वाचे मुद्दे आहेत. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की वन रँक वन पेन्शनसारखा मॉडेल सर्व केंद्रीय पेन्शनधारकांसाठी लागू केला जाऊ शकतो. ओ पी डी आणि मेडिकल बिलाचे डिजिटल सेटलमेंट यावरही चर्चा सुरू आहे. शिवाय एक महत्त्वाची चर्चा, old pension scheme O P S आता देशभरात परत आणण्याची मागणी खूप जोरात आहे. काही राज्यांनी तर ओ पी एस लागू केला आहे आणि त्यामुळे केंद्र सरकारवर दबाव आणखी वाढत आहे. राजकीय विश्लेषकांचे म्हणणे असे आहे की जर केंद्र सरकारने आठवा वेतन आयोग प्लस पेन्शन वाढ प्लस काही मोठ्या घोषणा केल्या तर हा निर्णय निवडणुकीमध्ये मोठा गेम चेंजर ठरू शकतो. तर मित्रांनो, एक गोष्ट स्पष्ट आहे, आठवा वेतन आयोग फक्त चर्चा नाही, प्रक्रिया सुरू आहे. कर्मचारी संघटना, निवृत्त कर्मचारी आणि लाखो सरकारी कर्मचारी मोठ्या आशेने वाट पाहत आहेत आणि परिस्थिती पाहता सरकार कुठल्याही वेळी मोठा निर्णय घेऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आठवा वेतन आयोग दोन हजार पंचवीसपासून लागू होईल का की दोन हजार सव्वीसपर्यंत? आणि पेन्शन वाढ चाळीस टक्के होईल की शंभर टक्के? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच अपडेट्स, सरकारी योजना, पेन्शन न्यूज आणि फायनान्स माहितीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.